चुलीवरच्या चिकनची चव एकदम अप्रतिम अशी लागते, तर मुलांना आवडतं, त्यामुळं म्हटलं चला आज बेत करावं चुलीवर चुलीवरच्या चिकनचं. परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं मस्त, आणि मग पाणी टाकायचं त्यामध्ये. पहा लागलं तेल सुटायला.
नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, माहेरच्या मळ्यामध्ये करणार आहे आज भाच्यांसाठी चुलीवरील छान असं तर्रीदार चिकन. तर त्या अगोदर आपण छान असं चिकन धुवून घेतलंय, त्यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट आणि दही टाकून ठेवलेलं आहे अर्धा तास. आणि इथं पातेल्याला माती लावून घेतली, काळ होऊ नये त्यामुळं.
तर मैत्रिणींनो, आज छान असं चुलीवरचं चिकन करणार आहोत. आणि अगोदर आता चिकन स्वच्छ असं धुवून मीठ आणि याला दही पण लावून घेतलेलं आहे. तर आता आपण अगोदर खडा मसाला टाकून घेऊ. तेल टाकलेले आहे पातेल्यामध्ये. तर मी आलेले आहे माहेरी. तर माहेरी आता मुलांसाठी आज Kunku Tikali Kitchen या चॅनलच्या पद्धतीनं आपण बनवणार आहोत चुलीवरचं चिकन. तर यामध्ये मिरे, लवंग आणि तमालपत्र घेतलेलं आहे. वातावरण एकदम छान झालेलं आहे आणि त्याबरोबर आता हे चुलीवरचं चिकन मस्त. तर थोडंसं कांदा आता लाल होऊ देऊ. इथे आहे ना चिंचेच्या झाडाखाली चूल असल्यामुळं चिंचेचे पानं पडतात, अजूनच चव वाढणार आहे का नाही चिकनची. तर गुलाबी रंगावर कांदा थोडंसं भाजून घेऊ नंतर. तर कांदा थोडासा गुलाबी रंगावर झालेला आहे. तर ह्या ही मिरची ना आपण अशी कापून घेतलेली आहे मधून आणि मिक्सरमधून काढून घेतलेली आहे. आलं लसूण, तर अर्धा तास आपण हे ठेवलेलं होतं दही लावून चिकन. दही आणि मीठ लावलेले, हळद. ऑनलाईन पण असतो का? ते किती लागतो? आपण आता मसाले टाकू. चिकन मसाला, लाल मिरची पावडर, गरम मसाला, काळा मसाला. चुलीवरच्या चिकनची चव एकदम अप्रतिम अशी लागते. तर मुलांना आवडतं, त्यामुळं म्हटलं चला आज बेत करावं चुलीवर चुलीवरच्या चिकनचं. परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं मस्त, आणि मग पाणी टाकायचं त्यामध्ये. पहा लागलं तेल सुटायला.
तर आपण कांदा, खोबरं, फुटाणे घालून पण भाजी करू करतो काळी. तर मुलांना आज लाल भाजी खायची होती, तर त्यामुळं मी याच्यामध्ये कांदा भाजून घातलेला नाही, तर मी गुलाबी रंगावर असा परतून घातलेला आहे यामध्ये. आणि आता या भाजीला आपण घालणार आहोत तीळ आणि बेसन पीठ भाजून घालणार आहोत, तर फुटाणे घालणार नाही. तर तुम्ही पहा ही भाजी कशी सुंदर अशी होते ते.
गरम पाणी केलं. ती मसाला घरातच करणार आहे. थोडा वेळ आता झाकण ठेवू त्याच्यावर.
आपल्याला थोडेसे तीळ आणि खोबरं घालायचं आहे फक्त या भाजीला आता. तर छान अशी तर्रीदार भाजी होते आपली चिकनची.
आता या स्टेपला आपण यामध्ये टाकणार आहोत तीळ आणि खोबऱ्याची बारीक केलेली पेस्ट. तर भाजून आपण तीळ आणि खोबरं बारीक केलं तर यामध्ये टाकून घेऊ.
तर स्वाती ना आतमध्ये बेसन पीठ भाजते एकदम असं खरपूस, तर ते पण आपल्याला घालायचंय.
बारीक केलेलं खोबरं आहे.
तर हे खोबरं भाजून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. आणि हे बेसन पीठ आहे, तर हे भाजून घेतलंय तव्यावर थोडंसं तेल टाकून. तर अशा पद्धतीने ही चिकनची भाजी जरूर करून पहा आणि आवडली नाही तर मग सांगा. पाणी टाकू अजून, बस का. आपण आता बराच वेळ हे शिजून देऊ चांगलं आणि मग नंतर मिठाची चव घेऊन आणि मग मीठ टाकू, कारण आपण चिकन ज्यावेळेस धुतलं ना तर त्यावेळेस त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे.
शेतातली ताजी ताजी कोथिंबीर आणलेली आहे स्वातीने शेतात जाऊन. आणि आता आपण मुलांनी भाजीची चव पण घेतलेली आहे, तर थोडंसं मीठ यामध्ये घालते मी.
बस आहे.
तर ही चिकनची तर्रीदार भाजी एकदम सोप्या पद्धतीने आहे, पुरुष सुद्धा ही भाजी करू शकतात. यामध्ये जास्त काहीही पदार्थ मी घातलेले नाही. तर पुरुषांना जर भाजी करायची असेल तर अशा पद्धतीने जरूर करा, एकदम सुंदर अशी चिकनची भाजी होते. आणि खाऊन पहा आणि मग कमेंटमध्ये सांगा भाजी कशी झाली ते. तर आता शिजलेलं आहे आपलं चिकन आणि विस्ताव विस्तवावर आपल्याला बराच वेळ असं शिजून द्यायचं आहे. तर छान असं फ्लेवर येतो मस्त, जास्त चुलीवर अजूनच छान असा फ्लेवर येतो. तर बघा तुम्ही किती सुंदर अशी भाजी आपली तयार झालेली आहे, एकदम तर्रीदार. तर मैत्रिणींनो, माहेरला गेल्यावर खरी गंमत हीच असते, आपल्या हातानं नवीन नवीन पदार्थ भाच्यांना भाव भावांना करून घालणं, तर खूप असा आनंद वाटतो. तर मी पण आज चुलीवर केलेली आहे चिकन भाजी. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा हा. आणि तुम्ही पण एकदा ट्राय करून पहा अशा पद्धतीने ही चिकनची भाजी. तर एकदम सोपी पद्धत आहे, गडी माणसांना सुद्धा ही भाजी करता येईल इतकी सोपी पद्धत आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.